आज आहे दीपा अमावस्या, त्यामुळे मी लवकर उठून लवकर तयारी झाली होती माझी. तर चला आता आपण पटकरून आता उंबरठ्याची पूजा करून घेणार आहोत. तर इथे मी सर्वात प्रथम तांब्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि उंबरठा मी छान असा स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आमच्याकडे ना रोज सकाळचं उंबरठा असा स्वच्छ पाण्याने धुतला जातो. तर आणि रोज सकाळ संध्याकाळ उंबरठ्याचा जो खालील भाग आहे ना तोही आमच्याकडे 2 टाईम छान असा स्वच्छ पुसला जातो. तर इथे आता मी उंबरठ्याची पूजा करते, त्यामुळे मी इथे छान असा भाग धुवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी स्वच्छ कपड्याने आता उंबरठा माझा पुसून घेते, कारण मला आता ह्यावरती हळदीचा लेप लावायचा आहे. तर आपण उंबरठ्यावर हळदीचा लेप का लावतो, कारण की हळद ही शुभ मानली जाते, पवित्र असते, म्हणून आपण इथे हळदीचा लेप लावून घेणार आहोत. तर कोण कोण इथे जाडसर लेप लावतं, पण मी ते हलकाच लेप लावते, कारण की गौरांश असल्यामुळे ना तो मला ना असं थोडा वेळही तिथे राहू देत नाही, इथे तिथे हात लावतो ना तर काही ना काही करत असतो. तर इथे मी थोडंसं जसं हळदीचा लेप लावून घेत आहे. तसंच आज आपण उंबरठ्यावर सुंदर अशी रांगोळी काढायची असते, पण गौरांश माझी रांगोळी ठेवत नाही, त्यामुळे मी इथे रांगोळी न काढता एका साईडला कोपऱ्यात छोटीशी अशी मी रांगोळी काढणार आहे आणि बाकी मी इथे फुलांचं असं छान असं रांगोळी घालणार आहे, कारण की गौरांश तीही ठेवणार नाही मला माहिती आहे, पण आजची आपली छान सुरुवात करतोय म्हणून थोडा वेळ का होईना राहील यासाठी. तर आपण आता मस्त इथे छान असं करून मग उंबरठ्याला मस्त हळद कुंकू आणि अक्षता वाहून घेणार आहोत. त्यानंतर आपण फुलंही तिथे अर्पण करणार आहोत आणि फुलं वगैरे अर्पण करून झाल्यानंतर मी उंबरठ्याजवळ दिवा लावणार आहे. आमच्याकडे ना रोज सकाळ संध्याकाळ असा दाराजवळ आम्ही दिवा लावत असतो, कारण की दिवा लावल्याने घरात प्रकाश येतो, नकारात्मक ऊर्जा दूर होऊन जाते आपल्याकडून. तर उंबरठ्याची पूजा करताना ना विष्णू किंवा लक्ष्मी मंत्राचा जप करावा. पूजेच्या शेवटी ना आपल्याला घरात सुख, समृद्धी आणि शांतीसाठी प्रार्थना करायला हवी. आता मी तुम्हाला सांगते की उंबरठ्याची पूजा करण्याचे काही फायदे. उंबरठ्याची पूजा केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. शुभ कार्याला सुरुवात करण्यापूर्वी उंबरठ्याची पूजा करणे शुभ मानले जाते. उंबरठ्याची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती लागते. तर बघा मी या ठिकाणी साईडला असा माझा दिवा ठेवलेला आहे आणि ती बघा माझी छोटीशी अशी रांगोळी आहे. तर मी इथे दिव्याचीही पूजा करून घेते.
माझा गौरांश ना काहीच ठेवत नाही, त्यामुळे मला असं सगळं थोडं थोडं करावं लागते. घरातील देव्हाऱ्यातली पूजा माझ्या सासू सासऱ्यांनी केली होती, त्यामुळे मी आता तुळशीच्या रोपाजवळ आली होती. आमच्याकडे ना रोज सकाळ संध्याकाळ तुळशीच्या रोपाची पूजाही केली जाते आणि दिवाही लावला जातो. तर आपण दिवा का लावतो? कारण माता लक्ष्मी खुश होऊन घरात धनधान्याची कमतरता होऊ नये ह्यासाठी. खूप छान वाटतं आपण जेव्हा तुळशीची पूजा करतो. तर मीही इथे तुळशीची पूजा करून इथेही मी दीप लावलेला आहे आणि त्यात आपली दीप अमावस्या आहे तर आणखीनच छान वाटते, घरात प्रसन्न असं वातावरणही वाटतंय. तर चला आता आपण पुढे जाऊया. दीप अमावस्या ही श्रावण महिन्याच्या आगमनाची तयारी असते. श्रावण महिन्यात अनेक सण, व्रत आणि उत्सव असतात, ज्यामुळे वातावरण उत्साही आणि पवित्र बनते. म्हणून आपण दीपपूजनाने या महिन्याचे स्वागत करतो. आता आपण जाणून घेऊया दीप अमावस्येच्या दिवशी आपण कशी पूजा करतो. तर दीप अमावस्येच्या दिवशी घरातील धातूंचे सर्व दिवे आपण स्वच्छ असे करून घ्यायचे असतात. घरामध्ये मातीच्या पणत्या असतील त्या देखील आपल्याला व्यवस्थित पद्धतीने पूजेसाठी मांडायचे असतात. स्वच्छ धुतलेले दिवे, निरांजन, मातीच्या पणत्या जेवढे काही आपल्याकडे असतील ते सगळे आज आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. तर सर्वात प्रथम मी इथे खाली स्वस्तिकही काढून घेतलं होतं. त्यानंतर मी ते छान असं आपला माझ्याकडे लाल कलरचं असं वस्त्र होतं ते घातलं होतं. विड्याच्या पानावरती ना मी इथे गणपतीला विराजमान केलं होतं, कारण आपल्या प्रत्येक शुभ कार्यामध्ये आपल्याला महत्त्व आहे, आपल्या गणपतीला आपण पहिलं महत्त्व देतो त्यासाठी. त्यानंतर मला जिथे जिथे दिवे ठेवायचे त्या ठिकाणी मी इथे अक्षता, हळद, कुंकू ठेवले होते थोडे थोडे आणि मग आता मी त्यावर एक एक करून माझ्या समया आहेत माझ्याकडे आणि दिवे आहेत ते मी ठेवणार आहे. इथे माझ्या सासूबाईंनी छान असे हे सगळे पणत्या आणि दिवे स्वच्छ असे धुवून घेतले होते. किती छान वाटतात ना, एकदम मस्त असे लखलखतात आहे. तर चला आता आपण सर्वात प्रथम गणपतीला वस्त्र अर्पण करणार आहोत. इथे मी कापसाच्या ह्याला आपण जे हळद आणि कुंकू असं लावून वस्त्र तयार केलं होतं ते मी इथे घालून आता मी अक्षता अर्पण करते आणि कुंकू लावत आहे आणि छान असं फुलंही अर्पण करून घेणार. असंच मी प्रत्येक दिव्याची पूजा आता करून घेणार आहे. सर्व दिव्यांची इथे पूजा करून झाल्यावर मी इथे दीप प्रज्वलित करून घेणार आहे. तर दीप प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणजे एक प्रार्थना करायची असते, ती म्हणजे भो दीप ब्रह्मारूपरस्ते ज्योतिषा प्रभुरव्य आरोग्य देही पुत्रांश अवैधव्य प्रयच्छमे. हा मंत्र म्हणजे हाही प्रार्थना आपल्याला करायची असते. तर अशा पद्धतीने आपण जेव्हा पूजा करतो ना तेव्हा आपल्या दीर्घायुष्याची, आरोग्याची प्राप्ती होते. म्हणजे खरं तर बघायला गेलं तर महिलांना सौभाग्याची प्राप्ती होते असेही म्हणले आहे. आपल्या हिंदू संस्कृतीत ना दीपा अमावस्याला, ज्याला aashadi अमावस्या असेही म्हटले जाते, हे एक अत्यंत पवित्र महत्त्वाचा दिवस आहे आजचा.
हा दिवस आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्येला साजरा केला जातो आणि ह्यानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. आजकाल ना काही लोक आषाढी अमावस्येला गटारी अमावस्याही म्हणतात आणि श्रावणापूर्वी मांसाहार आणि मद्यपान पार्ट्याही करतात, पण हा एक गैरसमज आहे. गटारी हा शब्द कष्टहारी या शब्दाचा अपभ्रंश आहे. आषाढात शेतकरी कष्टमय शेतीचे काम करतात आणि पावसामुळे वातावरण दमट उदास असते. दीप अमावस्येला दीपपूजन करून कष्टाचे दिवस संपल्याचा आनंद साजरा केला जातो आणि श्रावणाचे स्वागत केले जाते. यामुळे गटारी हा शब्द चुकीचा संदर्भात वापरला गेलेला आहे. त्यामुळे अमावस्येला गटारी अमावस्या न म्हणता तुम्ही आषाढ अमावस्या म्हणू शकता. दिवे लावताना आपल्याला अजून एक प्रार्थना म्हणायची असते, ती तर सर्वांनाच माहिती आहे. तर चला माझ्यासोबत तुम्हीही म्हणा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपक कानी कुंडल मोतीहार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. तर तुम्हालाही ही प्रार्थना माहिती आहे, हेही मला माहिती आहे. आणि आपण जेव्हा असं दिवे लावतो तेव्हा ही प्रार्थना म्हणले की आणखीन किती छान वाटतं, असं मस्त वाटतं ना. आता मी देवाजवळ नैवेद्य अर्पण करत आहे. त्यात गोड म्हणाल तर आज माझ्या सासूबाईंनी लापसी रवा असं गोड पदार्थ केला होता. तर चला मी ते आता देवाला अर्पण करून देवाचे पाया पडून आशीर्वाद घेतलेले आहेत. इथे माझा गौरांश माझ्यासारखं पाया पडत होता, खूप छान असं. किती छान वाटतं आपलं घर हे असं लखलखल्यासारखं होतं, प्रसन्न वाटतं आपण जेव्हा घरामध्ये अशी पूजा करतो, खूप छान वाटतं. आणि मला खरंच असं करायला खूप आवडतं, छान वाटतं. तर आता मला संध्याकाळी माझ्या गौरांशचंही औक्षण करून घ्यायचं आहे, तर ते मी कणकेच्या गोळ्यांनी करणार आहे. आता मला त्याचीही तयारी करायची आहे. तर चला, माझे कणकेचे दिवेही तयार झाले होते. सगळ्यात पहिलं मी देवघरामध्ये देवांना छान असं ओवाळून घेतलं आणि आज आपण जिथे दीप प्रज्वलित केले त्या सगळ्या दिव्यांनाही मी आता कणकेच्या गोळ्यांनी ओवाळून घेतलेला आहे. आता माझे छान ओवाळून झाले ते आता मी गौरांशला ओवाळून घेणार आहे, त्याचंही औक्षण करून घेणार आहे. तर आपल्या समाजात ना अमावस्येला मुलांचे औक्षण करण्याची एक विशिष्ट परंपरा आहे जी पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. लहान मुले या नकारात्मक ऊर्जाला अधिक संवेदनशील असल्याने औक्षण करून त्यांना या नकारात्मक प्रभावापासून वाचवण्याचा प्रयत्न केला जातो. अमावस्या ही नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्तींचा प्रभाव जास्त असण्याचा काळ मानला जातो. अमावस्येला लहान मुलांना ओवाळण्याची ही एक पद्धत आहे जी दीप अमावस्या किंवा इतर अमावस्यांना यामागे मुलांचे रक्षण व्हावे आणि त्यांना वाईट शक्तीपासून दूर ठेवा अशी धार्मिक आणि सामाजिक भावना आहे. त्यामुळे मीही माझ्या गौरांशला छान असं आता ओवाळून घेणार आहे. त्याच्या डोक्यावर मी सर्वात प्रथम <laughs> ठेवत होती, पण तो नाही ठेवत, त्याला डोक्यावर काहीच आवडत नाही. तर म्हणलं राहू देच. ते इथे छान असं त्याला मी कुंकू लावलेला आहे, अक्षता लावलेली आहे. त्यानंतर मी त्याला पहिलं सुपारीने ओवाळून घेतलं आहे, मग सोन्याची आपल्याकडे जे काही सोन्याचं असेल त्याने मी त्याला ओवाळून घेतले, कारण की तो माझा गोंड्या माझ्या सोन्यासारखा आहे. त्यानंतर मी एक कापसाचा गोळा त्याच्या डोक्यावर ठेवलेला आहे. तर आपण कापूस का ठेवतो, कारण की एक अशी प्रथा आहे की पांढरे केस होईपर्यंत त्याला उदंड आयुष्य लाभो. तर चला इथे मी अशी ही पूजा संपूर्ण.
तर आजचा माझा दीप अमावस्येचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. मी पहिल्यांदाच केलं आहे, मला ह्याबद्दल जास्त माहिती नाही आहे. तर मला जसं जमेल तसं मी केलेलं आहे. तर तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. चला तर आता आपण भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.